महोदय, लक्षवेधी क्रमांक 5 ग्रामपंचायत कर्मचारी वेतन श्रेणीच्या बाबतीतला विषय आहे. राज्यात जवळपास 60,000 ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत आणि त्यांना किमान वेतनाप्रमाणे वेतन दिलं जात नाही. साधारणतः 2 ते 5 हजार रुपये याप्रमाणे त्यांना वेतन दिलं जातं आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने गठीत 4 समित्या केल्या होत्या, त्यांचा अहवाल पण आला होता. त्यामध्ये नास फरांदे समिती, गगराणी समिती, राका पवार समिती आणि डॉक्टर दीपक म्हैसकर अशा एकूण 4 समित्या स्थापन केल्या होत्या आणि त्यांनी ही वेतन श्रेणी सकारात्मक होते, परंतु अद्यापर्यंत शासनाने ती वेतन श्रेणी लागू केलेली नाही आहे. तर माझी अशी विनंती आहे की जर आपण बहिणींना जर 1500 रुपये आपण देत असू तर हे लोक बिचारे काम करतायत, पण त्यांना किमान वेतन हे दिलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. तर या बाबतीत शासन हे वेतन लागू करणार का?